जिगरी मित्र चोर निघाला, खांडबारात सत्तर हजार रुपयांसाठी मैत्री संपवली. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातून मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी आणि विश्वासघाताची एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जितू सुरेश परदेशी यांच्या दुकानातून गेल्या वर्षभरापासून हळूहळू पैसे गायब होत होते. सातत्याने होत असलेल्या नुकसानीमुळे आणि कर्जाच्या वाढत्या बोजामुळे परदेशी चिंतेत होते. पैसा जातोय कुठे त्या संशयातून त्यांनी दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. फुटेजमध्ये जो धक्कादायक प्रकार दिसला त्यामुळे त्यांना मोठा मानसिक धक्का बसला. त्यांच्या अत्यंत जवळचा आणि विश्वासू मित्र अनिल रज्जनलाल शर्मा हाच दुकानात संधी साधून चोरी करत असल्याचे फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून आले. या चोर मित्राने अंदाजे सत्तर हजार रुपयांची चोरी केल्याचे बोलले जात आहे. मित्रानेच विश्वासघात केल्याचे आणि दुकानात हात साफ केल्याचे स्पष्ट झाल्यावर परदेशी यांनी तत्काळ विसरवाडी पोलीस ठाण्यात अनिल शर्मा याच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी भादंवी कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा नोंदवून सीसीटीव्हीचे फुटेज आणि व्हिडिओ पुरावे म्हणून ताब्यात घेतले आहेत. या घटनेमुळे संपूर्ण खांडबारा गावात सक्का मित्रच पक्का वैरी निघाला अशी जोरदार चर्चा सुरू आहे. विसरवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देविदास वडगुले या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी विजय परदेशी, नंदुरबार.
मी महावीर कृषी सेवा केंद्र, खांडबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे माझे कृषी निविष्ठेचे दुकान आहे सरकारमान्य. अं, माझ्या दुकानाचा व्यवहार चालतो. माझे मित्र अनिल रज्जनलाल शर्मा हे माझे जिवलग मित्र, पण माझे मोठे बंधू यांच्यासोबत शिकलेले होते. आमच्या अडीअडचणी राहिल्या किंवा काही गावात भानगड राहिलं, तसे सामाजिक नेते आहेत व गट नेते पण होते ते आणि इलेक्शनमध्ये उभे पण राहिले होते दोन नंबरमध्ये, पण इलेक्शनमध्ये पडून गेलेले आहे. तर त्या नात्याने एक सामाजिक सामाजिक कार्यकर्ते नात्याने आम्ही त्यांना इज्जत द्यायचो आणि ते पण आम्हाला एकदम जीव जीवलगसारखं ते वागवत होते. मग असं करता करता ते आता तीन साडेतीन वर्षापासून गल्ल्यावर बसायचे, पण दीड वर्षापासून इथं कंटिन्यू गल्ला सांभाळत होते. मग आ- आता दीडच वर्षापूर्वी आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावले, पण कधी आम्ही चेक वगैरे केले नाही. पण दीड वर्षापासून भरमसाठ पैसे कमी पडायचे. मग माझा संसार तुटू नये म्हणून माझे मोठे भाऊ वेळोवेळी लाखोंची मदत केली. माझे मिसेसचे दागिने विकले, बजाज फायनान्सचं गोल्ड लोन काढलं माझ्या वहिनीच्या नावावर. असे पैसे करून पण पैशांची बरबादी झाली दीड दोन वर्षामध्ये. मग शेवटी आम्ही कॅमेरे चेक केले, आम्हाला शक आलं. एका जणाने आम्हाला म्हणजे बाहेरून सांगितलं माझ्याच व्यवसायवाल्याने. मग मी पाळत ठेवली, मग काय माझ्या लक्षात येत नव्हतं. मग आम्ही कॅमेरे चेक केले, सी सी टी व्ही, त्या फुटेजमध्ये सदर व्यक्ती अनिल रज्जनलाल शर्मा माझ्या गल्ल्यातून पैसे काढताना दिसलं. मग मी एक दिवस, दोन दिवस, चार दिवस असं नजर टाळून आम्ही तिकडं प्रयत्न केला. तर माजी सरपंच सैलास गावित हे बसलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांची नजर चुकून पैसे चोरी केली. ही माझी अपेक्षा नव्हती, तरी त्यांना म्हणजे मला न्याय मिळावा, माझे पैसे मिळावे. माझे लहान बाळ आहे, मी कर्जबाजारी आहे, व्यापाऱ्यांचे पैसे देणे आहे, माझे घर विकला गेलेलं आहे, त्यांनी माझं घर बळकावून ठेवलेलं आहे. तरी त्या व्यक्तीला सजा व्हावी आणि माझे पैसे मिळावे आणि मला पोलीस संरक्षण मिळावे, कारण की तो व्यक्ती गुंड प्रवृत्तीचा आहे, तो माझ्या मर्डरसुद्धा करू शकतो, एवढी मला पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा आहे.